तुम्ही पाहत आहात पोलीस टाइम news आणि आज आपण बोलणार आहोत एक अशा क्षणाबद्दल ज्याने क्रिकेटच्या इतिहासात भावनाचं नवं पान लिहिलं. होय, आयपीएल दोन हजार पंचवीस एक थरारक अंतिम सामना. एक टीम रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू म्हणजेच आरसीबी, जिचं सतरा वर्षाचं स्वप्न अखेर सत्यात उतरलं आणि एक चेहरा विराट कोहली, जो त्याच्या संपूर्ण क्रिकेट कारकिर्दीत कधीच अशा प्रकारे रडलेला पाहायला मिळाला नव्हता. आयपीएल दोन हजार पंचवीस चा अंतिम सामना आरसीबी विरुद्ध पंजाब किंग्स. एक टाईट स्कोर, एक जीवघेणा शेवट. म्हणजेच आरसीबीने आधी फलंदाजी करत एकशे पासष्ट धावा केल्या. कोहलीने त्रेचाळीस धावांची खेळी करत आघाडी घेतली. त्याच्या जबाबात पंजाबच्या शशांक सिंगने शेवटच्या षटकाला जोरदार फटकेबाजी केली. शेवटच्या षटकात एकोणतीस धावांची गरज, समोर जॉश हेझलवूड. पहिले दोन चेंडू डॉट. कोहलीने हाताने तोंड झाकलं आणि थेट जमिनीवर बसला. डोळ्यात अश्रू, त्याचे भाव स्पष्ट होते. आज हे स्वप्न अपुरं राहणार नाही. शशांकने पुढचे चार चेंडू फोडले, चौकार षटकार, पण आरसीबीचा बचाव यशस्वी. अखेरच्या चेंडूवर षटकार मारला गेला, पण आरसीबीने सहा धावांनी सामना जिंकला. आणि विराट कोहली, तो किंग, तो योद्धा, थेट गुडघ्यावर बसला, चेहरा झाकला आणि ओक्साबोक्षी रडू लागला. स्वस्तिक चिकारा त्याच्या मागून धावत आला आणि त्याला सावरलं. संपूर्ण टीम आली, प्रत्येक जण विराटला मिठी मारत होते, पण त्याचे अश्रू थांबायला तयार नव्हते. सतरा वर्षाचा प्रवास म्हणजेच दोन हजार नऊ, दोन हजार अकरा, दोन हजार सोळा तिन्ही फायनल हरल्यानंतर आरसीबी ला अखेर यश मिळालं. आणि म्हणूनच आज कोहलीचे अश्रू हे पराभवाचे नव्हे, विजयाचे होते. या ऐतिहासिक विजयामध्ये कृणाल पंड्या ठरला आरसीबीचा गेम चेंजर. चार षटकात फक्त सतरा धावा, दोन विकेट. भुवनेश्वर कुमार, यश दयाल, हेझलवूड आणि रोमारियो शेफर्ड सर्वांनी उत्कृष्ट योगदान दिलं. आरसीबी अखेर आयपीएलचं स्वप्न पूर्ण करताना फक्त सामना जिंकला नाही, तर संपूर्ण देशाचं हृदय जिंकलं. आज आपण फक्त एक सामना नाही पाहिला, तर स्वप्न, संघर्ष आणि अश्रूंचं अद्वितीय मिलन पाहिलं. विराट कोहली तो फक्त एक खेळाडू नाही, तो एक भावना आहे आणि आज ती भावना संपूर्ण भारतभर पसरली आहे. तुम्हाला हा भावनिक क्षण कसा वाटला? कमेंट्स मध्ये नक्की कळवा. अशाच ऐतिहासिक आणि हृदयस्पर्शी बातम्यांसाठी पोलीस टाइम न्यूजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. जय हिंद.